बालकांच्या सर्वांगीण विकासात अंगणवाडी ताईंची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे कुटुंब बळकट होतं, असं मत काँग्रेसचे नेते वाहिद विजापुरे यांनी व्यक्त केलं. ते लष्कर बीटमधील 29 अंगणवाड्यांमध्ये आयोजित आरंभ पालक मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. केशवनगर राजमहल हॉल येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन बिजापुरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या मेळाव्यात बालकांच्या जडणघडणीत पालकांची भूमिका, शालेय शिक्षणातील सहभाग, अंगणवाडी सेविकांचे कार्य तसेच बालकांच्या आरोग्य आणि आहारविषयक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालविकास प्रकल्प अधिकारी दीपक ढेपे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वाहिद विजापुरे, संघटक अध्यक्ष सरला चाबुकस्वार, राजमहल हॉटेलचे मालक शौकत पठाण, फिरदोस पटेल, जिल्हा समन्वयक नितीन थोरात, समन्वयक वर्षा कुलकर्णी, मुख्याध्यापिका रोहिणी निर्मले तसेच सामाजिक कार्यकर्ते योहान कानेपागुल उपस्थित होते.